मंत्रिमंडळाला विश्वासात न घेता अधिसूचना काढून महाराष्ट्र शासनाने ओबीसींवर अन्याय केला आहे. 29 सप्टेंबर 2023 रोजी सर्व ओबीसी आणि महाराष्ट्र शासन यांच्यामध्ये सह्याद्री मुंबई येथे मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीतील एकही मागणी शासनाने पूर्ण केलेली नाही, म्हणून ओबीसी समाज समाधानी नाही. 26 जानेवारी रोजीचा सगे सोयरे आणि गणगोत संबंधीचा राजपत्र ओबीसी समाजावर अन्याय करणारा आहे. मराठा समाजासाठी विशेष भूमिका घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जातीयवादी भूमिका घेतली आहे. अधिसूचना मंत्रिमंडळासमोर न ठेवता सगे सोयरे आणि गणगोत हे शब्द अधिसूचनेत समाविष्ट करणे संशयास्पद आहे. दोन्ही शब्द अस्पष्ट आहेत. जेव्हा आधीच जात प्रमाणपत्र आणि जात वैधता पत्र यासाठी शासनाची वैशिष्ट्य प्रक्रिया आहे, तेव्हा घाई गडबडीत राजपत्र काढणे अनुचित आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे.
टाकला गेला मराठा कम्युनिटीच्या प्रोटेक्शनसाठी. तेव्हाही बरेच जे नेते आहेत ओबीसी नेते, त्या जी मागणी केलेली आहे ती इतर जे जातीचे लोक आहेत त्यांच्या जाती तिकडे नव्हत्या अशा जातींच्या लोकांनी महाज्योतीची मागणी केली. परंतु मधामधात शासनाची बाजू मांडणारे ओबीसीचे बरेच नेते येतात, मधात येतात आणि ते शासनाची बाजू मांडण्याचा प्रयत्न करतात. तर तेच सांगण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत की
3 तारीखपासून तुम्ही हे जनजागरण यात्रा काढत आहे ना, किती लोक येतात?
आमच्या जनजागरण यात्रेमध्ये ही जनजागरण यात्रा जवळपास 200 गावातून जाणार आहे. ती घटना राहू शकते. आमचं ते प्लॅनिंग आहे तसं सुरू आहे की मॅक्सिमम गावातल्या लोकांना हे कळलं पाहिजे की सरकार म्हणा किंवा शासन ही ओबीसी विरोधी सध्या वागणूक आम्हाला देत आहे. हे आम्ही सांगण्यासाठी सुद्धा यात्रेत जातो.
ओबीसी नेते कोण ओबीसी नेते आहे ते समाजापर्यंत
आमचं कसं आहे, आम्ही तुम्हाला काय
जे आता ओबीसी रथ यात्रा सुरू आहे त्याच्यावर आपला विश्वास नाही, म्हणून हे रथ यात्रा तुम्ही
पोहोचवतात.
नाही, ओबीसी रथयात्रा सुरू आहे आणि आम्ही काही छोटूशी यात्रा काढत नाही आहोत की बाबा नागपूरमध्ये किंवा नागपूर शहरात 7-7 जिल्हे 8-8 जिल्हे आमची तिसरी यात्रा आम्ही काढतोय.
दुसरी
विषय तो नाही आहे. विषय आहे की ज्या गोष्टी मी सांगितल्या त्याला जो कोणी विरोध करत असेल, युवा अधिकार मंचच्या माध्यमातून महिन्या दीड महिन्यापासून आम्ही मला वाटते 2-3 प्रेस कॉन्फरन्स इथंच घेतल्या आहेत.
आतापर्यंत राज्यभरात 4-5 प्रकारचे आंदोलन
नाही, ते खूप मोठे कसं असतं की मोठे लोक असतात ते एका दिवसात यात्रा काढू शकतात. तर आमचं तसं नाही, आम्ही 2 महिन्यापूर्वी डिसाईड केलेली यात्रा आहे.
आणि सगळ्यांचा उद्देश जनजागृतीचा आहे.
नाही तर आम्ही काय करणार, आम्ही काय करायचं, तुम्हाला काय वाटतं आम्ही सामील व्हायचे का त्यांच्यात की म्हणजे?
एकत्रितपणे.